Kolhapur Sangli राज्यमार्गावर पुलाची शिरोली सांगली फाटा येथे भरधाव कारची दुचाकीस जोराची धाक बसून झालेल्या अपघातात bhuye येथील तरुण जागीच ठार झाला. हा अपघात आज मंगळवारी दुपारी झाला. अपघातातील मृत तरुणाचे नाव suraj sanjay patil, वय सत्तावीस, bhuye, तालुका karveer असे असून सूरजच्या घराचे दुरुस्तीचे काम सुरू आहे. सूरज हा मंगळवारी दुपारी सांगली फाटा येथील मार्बल लाईनला फरशी पाहण्यासाठी गेला होता. फरशी पाहून घरी जात असताना सांगलीहून कोल्हापूरकडे येत असलेल्या कारने सूरजच्या दुचाकीला जोराची धडक दिली. त्यात त्याचा मृत्यू झाला. सूरजचे शिक्षण बीएससी केमिस्ट्री झाल्याने तो गोकुळ शिरगाव औद्योगिक वसाहतीमधील एका फाउंड्रीत काम करत होता. सूरजला एक मोठा भाऊ असून तो मेकॅनिक इंजिनियर असून तो मागील आठवड्यात इंदोरला नोकरीसाठी गेला आहे. सूरजचे वडील हे डॉक्टर होते, त्यांचे महिन्यापूर्वी निधन झाले आहे. सूरजच्या कुटुंबात आई, मोठा भाऊ व सूरज असे तिघे राहत होते. तरुण मुलाच्या अपघाती मृत्यूच्या माहितीने आईला मानसिक धक्का बसला आहे. या अपघाताची नोंद शिरोली पोलिसात झाली आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.